हां, नमस्कार सर, मॅडम, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते बोलतो आहे.
हां.
मॅडम, मी आता वांगी PHCमध्ये आलेलो आहे.
हां.
आता इथं टायमिंग डॉक्टरांचं 6 वाजता आहे, पण या ठिकाणी डॉक्टरच नाही आहेत.
आज कोण दुसरे डॉक्टर?
मी मॅडम, मी आता स्वतः त्या डॉक्टर जिथे बसतात त्या ठिकाणी मी आहे. आणि मॅडम, हे सारखं वारंवार होतं आहे, म्हणून मी नाईलाज असतो फोन केला आहे.
आज ते दुसरे जे डॉक्टर आहेत ते लीववरती आहेत.
हो, पण दुसऱ्या मॅडम त्या आहेत, त्या 1:30 वाजताच निघून गेल्या म्हणतात.
बघायला लागेल.
नाही नाही, मी आता आहे ना इथे. म्हणजे असं नाही ना की लोकांना येतात, मी पण आलो माझ्या, असं नाही नाही, सारखं होतं हो. जरा दखल घ्या सर, मॅडम. आणि काय ते लॅब रिपोर्ट जे आपण चेक केले मोदीजींच्या त्या विषयात सगळ्या महिलांचे, त्याचे रिपोर्टही फार डुप्लिकेट प्रकारचे आलेत. त्यासाठी मी भेटायला आलो, पण इथं नाही आहे कोण.
कुणाचा रिपोर्ट तुम्ही आलाय?
माझ्याच आईचा स्वतःचा इथे महिलांचं चेकिंग झालं तेव्हा. बरोबर नाही ना हे प्रकार?
NFHSमध्ये पाठवले.
हो हो, बरोबर ना, पण ते चुकीचं आहे ना. महालॅब म्हणून जे आहे तुमचं, ते व्यवस्थित रिपोर्ट यायला पाहिजेत ना महालॅबचे सुद्धा.
हो.
नाही आले रिपोर्ट आणि मी ते विचारलो आणि हे काय म्हणजे डॉक्टरांचं इथे मला वाटतं मॅडम, तुम्ही CCTV फुटं एक कॅमेरा लावा, तुमचंही लक्ष राहील. हे इनवर्ड आउटवर्ड काहीतरी पाहिजे ना. फार वाईट अवस्था आहे मॅडम. बऱ्याच वेळा लवकर जेवायला जाणं, लेट येणं. हो, जरा बघा. हां, ठीक आहे, चालेल, ओके, धन्यवाद. हो, चालेल.